गेल्या 300 वर्षापासून काळाच्या ओघात हरवलेल्या परंपरेला नवसंजीवनी मिळाली आणि संपूर्ण मिठबाव, कातवन, तांबळडेग गावामध्ये उत्साहाचे व आनंदाचे वातावरण पसरले. या तिन्ही गावाचे ग्रामदैवत श्री रामेश्वर यांच्या कृपेने आणि आदेशाने यावर्षी प्रथमच होळी पौर्णिमेच्या दिवशी देवहोळी उत्सव साजरा करण्यात आला. होळी उभारल्यानंतर गावकऱ्यांनी होळी देवाचे पूजन केले आणि सायंकाळी होळी दर्शनाचा सोहळा पार पडला. रात्री 9 वाजता अवसर काढण्यात आली, म्हणजे होळी प्रदक्षिणा विधी पार पडला. या विधीत शिवकळेसह अन्य देवतांनी एकूण 11 प्रदक्षिणा घालून होळ देवाला वंदन केले. उपस्थित मानकरी, गावघर, रयत आणि भाविकांनी या सोहळ्याचे दर्शन घेतले. पारंपरिक वाद्यांच्या निनादात हा सोहळा जल्लोषात पार पडला. यंदाही देवहोळी पूर्वापार चालत असलेल्या प्रथेनुसार साजरी करण्यात आली. या भव्य सोहळ्यानंतर पुढील 5 दिवस होळीच्या मांडावर जागर केला जाणार आहे. संपूर्ण मिठबाव, कातवण, तांबळडेग या गावामध्ये भक्तिमय वातावरण तयार झाले आहे. देवहोळीच्या निमित्ताने गावकऱ्यांना पुन्हा एकदा पूर्वजांची परंपरा अनुभवण्याचा अभिमान वाटत आहे. पारंपरिक पद्धतीने साजरा झालेला सोहळा भविष्यातही अशीच परंपरा चालू ठेवेल अशी श्रद्धा आणि विश्वास गावकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे.